बाकीच्या बाया का बरं आल्या नाही काय ना? मीच आले काय लवकर आज?
का ग, आली का?
आले ना.
खुरप कुठे तुझं?
खुरप ना ते कालच्या बाया दिलं होतं ते ना अजून आलंच नाही. म्हटलं येतीन त्या.
काय ग येतील त्या? अगं खुरपं आणायचं चांगलं, ते मुळे खालीच राहते ते गवताची, पाय बरं.
हा ना, त्या आल्या का घेते ना त्यांच्याकडून माझं आलं खुरप. त्या राहिल्या कुठं काय माहिती.
आता तू तसेच हाताने हे गवत उपडशील का?
हातावर उपटीते ना मग हाताने मग.
पण खुरपं घेऊन यायचं ना.
अहो मालकीन बाई सांगत राहिले काल त्या बाईला दिलं होतं, तिच्याकडे नव्हतं म्हणून.
तुझे रोजचे कपडे कुठे आहे ग? आज का बरं कपडे घातले तू?
ते आज माझा बर्थडे म्हणून.
बर्थडे का? बरं, हॅपी बर्थडे.
Thank you.
बरं मग संध्याकाळी ये, मग केक पुरते देते पैसे मी तुला.
केक पुरतच?
मग.
अहो माझा हप्ता आहे ना, मग तुम्ही आठवड्याचा बाजार द्यायला पाहिजे. आज बाजार पण आहे.
नाही आता पैसे नाही दे, पैसे देऊन नंतर केक पुरते घेऊन जाय तू.
काय मालकीन बाई तुम्ही असं करीत्या, केक पुरतं घेऊन जाय.
संध्याकाळी.
तुम्ही असं करता म्हणून तुमच्या एका बाई येत नाही गावातली.
ते जाऊ दे ग, पण मग आता पैसे नाही म्हणून म्हटले ना. आता तुझ्या बाई तुझा बर्थडे आज, मग केक पुरते देते ना तुला पैसे.
हा पण मग केक पुरते आणि बाकीचे फुगे पागे का आणायचे मग?
फुगे फागे आता काय तू तू आण.
मी आणा पैसे.
तुझ्या का असतील ना थोडेफार पैसे?
नाही ना, माझ्या का पैसे नाही, मला अजून ते लाडक्या बहिणीचे पडले नाही.
पण मग माझ्याकडे नाही ना आता पैसे, थोडेसे आहे तेवढे देईल मग केक पुरते.
मी काय म्हणते, आता कवर मी एकटी एवढं वावर निंदीत बसू, अजून दोन चार बाया पहा ना तुम्ही.
बायाच भेटली नाही, तू तर कस तरी भेटली.
ते.
मग पण ना हळूहळू, तुला काही काम राहतं असं पण.
अहो दोन चार बाया अजून पहा, म्हणजे मला जोडी होईल. मला एकटे एकटे एकटं लय बोर होत इथं.
अहो चक्र मारून मारून मी जाम झाले, एकही बाई भेटेना, तूच तर कस तरी भेटली.
तुमचा स्वभावच असं आहे.
काय म्हटलं?
काही नाही, तुमचं नाव घेतलं की एक बाई यायला तयार होत नाही हो. त्या डायरेक्ट तोंडावर नाही म्हणते.
तोंडावर नाही म्हणत्या?
हा, त्या म्हणत्या त्या खडूस बाई काय म्हणे आणलं चढेल म्हणे ती बाई.
कोण म्हटलं तुम्हाला असं खोडूस बाई?
गावात सगळ्याच म्हणत्या.
जाऊ द्या, त्या बायांचे तोंड आहे ना चांगले नाही राहते. तुम्ही आले नाही कामाला, बरं काम करून घ्या ना आता.
मी तुमचं तोंड पाहिले खडूसचे.
अहो गवत पा किती झालं, तुम्ही पटापट काम करून घ्या.
हा ऐका ना, मी नेमका ना आज डबा बिबा काहीच आणणार नाही, मला जेवायला घेऊन येशील का?
जेवायला?
हा.
का बरं डबा नाही आणला?
सकाळी घाई घाई आले ना, मग बड्डे होता त्या नादात विसरून गेले घरीच.
जेवायचंय का तुला?
आता नाही, जेव्हा 1 वाजेला.
बरं मग येईल ना मग घेऊन.
हा बरं चालेल, जा मग तुम्ही, मी उपटीते गवत.
हम्म. पटापट उपट बाई, बाया भेटली नाही कामाला, एक तर तू कस तरी भेटली. झालं पाहिजे बर का. एक तर पावसा पाण्याचे लवकर आवर.
हा होईल होईल. हा हा, ती बाई आली का मी लगेच खुरपं घेऊन अशी जाते ना अशी येते.
बर खुरप घे पण हाताने नको उपटू, ते मुळ्या तसेच राहत.
हा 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 हा. अशी खडूस बाई आहे, तिच्या तिचं नाव सांगितलं तर बाय डायरेक्ट म्हणत्या जाऊ दे तर पडू दे तिकडं, खाती का पडे ना तिची जमीन, आम्हाला काय करायचंय. मलाच कशी काय भेटली काय माहिती ही बाया. मरू दे, मला सध्या गरज आहे. उद्या जाऊन पहिले कपडे स्वच्छ धुवून टाकावं लागल, नाही तर परत माझ्या आई मला गागल.
बाई, आता मालकीन बाई डबा आणला तर बरं आहे, नाही तर उपाशीच मरावं लागल. मला अक्कल नाही, घाई आली मला पण ती मालकीन बाई ना लय खडूस आहे.
मळ्याला ये मळेवाली भेटली सनाय, अग राणी माझ्या मळ्यामंदी दिस. ए सॉरी, घुसशील काय असं वाटत. चाय आज लईच भारी आहे काय?
आला का तू?
मग आला का म्हणजे मग आता येऊ नको काय? बसू का?
मग तुला काय निमंत्रण देऊ?
मुंग्याचा आवाज त्या इड लय.
मुंग्याचा आवाज आहे?
मग रानात लय मुंग्या आहे.
काय काम आहे तुझं इकडं?
मी लागू का तुला उपटू गवत?
तसे मी नाही म्हणलं तरी तू गवत उपटणारच आहे. तसं तू
कारण मी इड कामालाच आहे, हे तर तुला माहिती.
ते तर मला माहिती आहे. ते मला सांगायची काय गरज आहे तेव्हा?
मग? तू आज माझे कपडे कावर घालून आली?
का बरं म्हणजे?
मग?
घालावं नाही का?
अगं रानामध्ये मस्त असे साड्या बिड्या घालून यावा.
साड्या?
मग?
अजून काय माझं लग्न बिग्न नाही झालं साड्या घालायला.
लग्न तर नाही झालं, पण मग नंतर तर घालायला लागेल ना.
मग घालील, मानावरा म्हणलं तर घालील, नाही तर ड्रेस घालील. त्यात काय?
तुला कोण नाही म्हणणार आहे?
हा?
मग?
म्हणजे?
मग आता मा संग लग्न करशील का?
काय?
हा.
तुझ्या संग?
मग?
असे बडे बडे स्वप्न का पाहतो रे दिवसा डावळ्या?
ती सवय होईल ना, दिसा डावळ्या स्वप्न पाहिजे.
एवढे बी गोड गैरसमज नको ठेव का मी तुझ्याशी लग्न करीन.
तुला सांगतो, मी ना सकाळी लय लेट उठत राहतो.
हा?
का बरं माहिती का?
तू लेट उठत त्याचा माझा काय संबंध?
अगं मावाली स्वप्नच पुरे नाही होती, लय मोठ्याले स्वप्न.
हा का?
हा.
असे काय काय स्वप्न पाहतो?
मी दररोज एकच स्वप्न पाहतो.
काय?
तुझं आणि माझं लग्न झालं.
ढेकळं.
ढेकळं मग हे ढेकळंच आहे ना, कुठं म्हणलं बुंदीचे लाडू ही? हा?
तुला असं नाही वाटत का रे?
काय?
तू लय बोलतो म्हणून.
अरे काय बोलतोय, चांगलंच बोलतोय ना मी.
हम्म, चांगलंच बोलतो. दिसतंय ते.
मी चांगला नाही दिसत का?
अरे तसं नाही.
मग?
तू चांगला दिसतो पण मग.
एवढा स्मार्ट बॉय आहे मी. येतं तुला इंग्लिश येतं का?
कोणचा बॉय तू? काय तू?
ही स्मार्ट बॉय.
ही स्मार्ट बॉय?
हा.
अरे तुला म्हणता तरी येत रे.
मग कसं म्हणते?
स्मार्ट बॉय म्हणतात त्याला.
हा?
Smart boy.
Smart boy.
मरू दे, गाडा पुढं वाचली का आणि ते म्हणता माझाच गोंधळ बरा होता. तुझ्यामुळे माझं काम राहून जाईन का, आत तरी काढू लाग मग.
ते लय बोलत रे तू.
हा मग.
येईला मोठ्या माणसावानी बोलत.
मग मी काय लहान आहे का काय?
मग काय करते सांग मला.
कशाच?
गवत उपटायचं.
हा मग उपटू लाग ना मला गवत.
अरे काय लग्नाचा विषय चालू होता आपला.
कोणाच्या?
आपले.
माझ्या घरच्या पाहते ना मग.
तू कर ना.
कोणाशी?
माशी.
नको भाऊ, तूच इथं लोकांची तूच लोकांची इथं गडी म्हणून ये आणि मला कुठं ठेवशील?
अरे आपल्या जमीन जागा भरपूर आहे का?
मग तू इथं का बरं सालान गडी राहिलं?
ते आता सध्या आहे ना वाटेन देईल.
वाटेन देईल हे?
हा, लोकांना. आमच्या पैसे नाही ना करायला म्हणून.
अवघडच आहे बाबा तुझं तर, मला काही गणितच कळत नाही.
तू ये आपल्या घरी.
काही नको, मला नाही यायचं त्या घरी. तू उठून परत त्या मालकीन बाईने पाहिलं तर परत म्हणशील तू इथं येऊन बसला माझ्याजवळ.
तू पुढं खाल जाती. तू चालली पुढं पुढं, नाही मी इकडं मागच बस.
हा मग मी काम करू राहिले, तुझ्यासारखी रिकामी आहे काय मी?
मग मी काय करू राहिलो? मी उपटू राहिलो ना गवत.
मग पुढे या ना मग असा.
कुठं?
आता कुठं?
तू बसली तिकडे तोंड करून.
मग काय आता तोंडाजवळ बसू काय, लोक काय म्हणतील?
माग तोंड करून बसायचं.
जाऊ दे, आज माझा बर्थडे.
हा का?
हा.
अरे वा, हॅपी birthday.
अरे वा काय, Thank you.
Thank you नाही, केक खायला बोलो मला.
मग हा का?
हा म्हणे thank you thank you काय होणार.
याला याची शाळा होईल नाही का माझी शाळा होईल नाही, मला तेच कळत नाही.
बरं मी ऐक नाही काय म्हणतो, तू आहे ना जशी इथं आली ना मलाच काहीतरी होतं ग.
हा काहीतरी होत.
मालकीन अहो ये थोडं काम होतं, बसलो होतो उपटीत गवत.
इकडे कुठे आहे तू? काम होत तुला तिकडे सापडते मी, तिकडे तुला काम होतं ना, इकडे आला काय?
हा ये यांना जोडी नव्हतं मग थांबलो होतो इकडं.
यांना जोडी नव्हता
नाही नाही मालकीन बाई, मी नाही त्याला बोलायला गेले, तोच आला.
तुला मी काय सांगितलं तर?
मी माझं माझंच गवत काढतो होतो, तो नाही तर माझ्या संग गप्पा मारीत बसला.
अहो मी खालच्या रानात गेलतो तिकडं, मग दिसल्या इकडं म्हणून आलो इकडं.
म्हणजे घरी काम टाकून दिलं निरी येऊन बसलं काय गप्पा मारत?
मग थोडा वेळ बसलो होतो, यांचा बड्डे आज.
यांचा बर्थडे मग त्यांना मी काय बोलणार, पण मग तुझं काम होतं ना घरी, तू कसं काय इकडे येऊन बसला?
अहो थोडं महत्वाचं काम होतं.
काय महत्वाचं काम होतं?
होतं थोडं काम म्हणून आलो होतो.
तुझं झालं का निंदून?
निंदूच होते मी. डबा झाला का मालकीन बाई? स्वयंपाक झाला?
झालं ना, मी तुला तेच विचारायला येणार होते, तुला भाजी काय खायची?
काय बी चालली असती.
हा का?
हा
मलाही चालेल काही बी.
तुला चालेल? तुला मी तिकडे पाणी भरायला लावलं तर तू इकडे काय करतोय?
पाणी लावून आलोय ना,
पाणी लावून आलंय म्हणजे काम चुकारपणाच घरीच येत होतो.
मी घरीच येत होतो, हे दिसलं म्हणून आलो इकडं.
तुझ्यामुळे माझ्यापाशी एक बाई टिकत नाही माहिती का?
मी काय केलं,
मी काय केलं मग? आता काय चालू होतं तुझं?
बसलो होतं, काम चालू होतं इकडं.
याच्यामुळं
हिला कस तरी सापडलं मी तर बसलं इथं लगेच बोलत, म्हणजे ही निघून जाईल.
मालकीन बाई मालकीन बाई याच्यामुळं बाई टिकती नाही म्हणजे हो?
तुम्हाला नाही माहिती का?
मला नाही माहिती.
याची सवय अजिबात चांगली नाही. त्याला लय बायांचा नाद आहे, एक बाई टिकून देत नाही इथं, तुला माहिती का तरी?
हो मालकीन बाई असं नका काय सांगू.
असं नका काय सांगू, इथं मागे किती बाया आल्या किती गेल्या,
अहो आता आहे ना तुम्हाला सांगू का, हिचं ऐका ना तुम्ही, तिचं आणि माझं लग्न झालं ना, आम्ही संगच काम आलो तुमच्या काही.
एक बाई टिकत नाही इथं माझ्यापाशी. हा का?
मग
काय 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 म्हंटल हा?
हा
अगं तो प्रत्येक बाई आली का तिला असंच म्हणतो माहिती का?
असं
हा, माझ्या संग लग्न करते का? चांगला मुलगा आहे तो माहिती का?
चांगला.
तुझ्या घरचे तुला पाहत असतील ना पाहुणे,
हा पाहते ना.
मग करशील का लग्न माझ्याशी?
कोणाशी?
अगं लय चांगला मुलगा आहे माहिती का, कामाला इतकं चांगलं आहे. लग्न केलं ना तू कामाला चांगली, दोघं जोडीने येशील इथं कामाला माहिती का?
करते मी विचार. हा ना, लय पुढचे स्वप्न आहे मालकीन बाई तुमचे.
मग चांगलं आहे म्हणून मी म्हणते ना.
हा हा बरं जा तुम्ही स्वयंपाकाचं पहा, मी लगेच येते.
बरं लवकर ये मग.
हा हा.
आईला मालकीन बाईनी सांगितलं, आता पाहू काय म्हणते.
इकडे रे.
काय?
इकडे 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 इकडे.
काय?
काय सांगत होती मालकीन बाई?
जे तू ऐकलं तेच तुम्ही.
म्हणजे तुला बायांचा नाद आहे?
नाद नाही.
म्हणजे तू प्रत्येक बाईला विचारतो म्हणून मालकीन बाई का बाय येते नाही कामाला, म्हणजे तुझ्या पायची येते नाही.
तसा नाही विषय.
मग?
मग विचारा लागत आता मला पोरी भेटा ना, म्हणून मग प्रत्येक पोरीला विचारतो मी. तिला जर मी आवडलं तर मग ती हा म्हणेल, मग आम्ही मस्त लग्न बिग्न करू, इकडं काम करू रानामध्ये.
हम्म. मला वाटलं त्यालाच गरीब आहे, लय चांगला आहे. मी तुला आता हाच म्हणणार होते.
मी गरीबच आहे ना, मग हात म्हणणार होती.
बरं झालं मला वेळेतच कळालं.
आईला मालकीनीच पोल खोलली सगळी मावाली.
मी काय म्हणते, आता मला इथं भेटला, परत कुठंच भेटू नको.
हा. नको?
मला नाही करत तुझ्याशी लग्न.
मग जाऊ घरी.
घरी? अरे नालायका, तू मेंटल आहे का रे? तू इथं राहतो ना गडी म्हणून.
नाही, मी आता जातो मामा घरी. मग आता मालकीनी वाटोळ गेलो मावलं, मी जातो घरी.
ते तुझं तू पाय, पण लग्नाला ये माझ्या बुंदी वाटायला, बर का?
पत्रिका वाटायची.
नको, हाय माया नातेवाईक, बुंदी वाटायला ये. चालले मी घरी. नास कमी येलं.
विचार कर थोडा विचार.
प्रत्येक बाईच्या माग लागत माणूस आहे का काय तू?
मग कोण आहे?
मेंटल कोणी
बाई दिसते काय तुला? ए बाई, अगं हा म्हण. यायला चांगली बाई हा म्हणत होती रे, या मालकीने मध्ये घातलं तोंड. मा आता डोकं फिरले, मर्दे बसा इडं उपटीत गावात. यायला चांगली पटली होती, हा म्हणाय आली होती, ही मालकिनीने मध्ये तोंड घातलं. आता ना मला इकडं कामच नाही करायचं. मी आता गावात जातो मस्त मामा, तिकडंच एखादी पाहतो, भली ती दोन लेकराची आई का असाना, मर्दे यांना लय होती. करा म्हणा, बसा उपटीत तुम्हीच गावात.